नमस्कार, आज मी तुम्हाला सुक्का मटार असतो भिजवलेला, तर त्याची भाजी बनवून दाखवणार आहे. सुक्का मटार आहे हा. कोथिंबीर आणि नारळ घेतलेला आहे खोवलेला, आलं आणि लसणाची पेस्ट आहे, दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, कढीपत्ता आहे फोडणीसाठी, एक मोठा टोमॅटो आहे आणि एक बटाटा घेतलेला आहे. तर आणि हे मसाले आहेत आपले नेहमीचे. तर चला मी पहिला तेल टाकते, कढई कुकरमध्ये बनवणार आहे, तर कुकरमध्ये मी तेल टाकते. तेल टाकून घेतलेलं आहे कुकरमध्ये. त्याच्यामध्ये मी तेल तापल्यानंतर हिंग टाकून घेणार आहे. हिंग टाकणार आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकते. थोडीशी मिरची पावडर टाकते कलरसाठी. ही आला आणि लसूण कुटलेला आहे त्याची पेस्ट टाकते. ढवळते ती. नंतर कांदा टाकते. झटकीपट होणारी भाजी कुकरमध्ये. नंतर टोमॅटो टाकते. कांदा आणि टोमॅटो जरा नरम झाल्यानंतर परतून घेतल्यानंतर मग मी मसाले घालणार आहे आपले. आता मी मसाले टाकते त्याच्यामध्ये. ही हळद टाकते, छोटा एक चमचा हळद आहे छोटा. नंतर घर घरचा मसाला घेत बनवलेला आहे तो टाकते. दोन चमचे छोटे टाकलेले आहेत.
मिक्स करून घेते. नंतर मी बटाटा कापलेला आहे तो टाकते त्याच्यामध्ये आणि थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण कसं तर फोडणीवरती वाटाणा टाकला तर थोडा कडक राहतो, शिजत नाही नीट, म्हणून पाणी टाकून मग वाटाणा टाकायचा. तर मी थोडंसं पाणी टाकते त्याच्यामध्ये, कारण मग मटार पटकन शिजतो. आणि मग मी त्याच्यामध्ये हा भिजवलेला जो सुका वाटाणा आहे तो टाकते वरून. मीठ टाकून घेते, चवीनुसार मीठ टाकते, ढवळून घेते भाजी. सुंदर कलर आलेला दिसतो भाजीला, बघा सुंदर कलर आलेला दिसतो. आणि आता हा नारळ खवलेला आणि कोथिंबीर टाकते वरून. थोडूसा मी गरम मसाला पण टाकते त्याच्यामध्ये स्वादासाठी छान. बघा एवढा गरम मसाला टाकते. आणि आपल्याला जेवढा शिजायला पाणी हवा ना तेवढा पाणी टाकणार आहे, जास्ती पाणी नाही टाकणार. भाजी पूर्ण मिक्स करून घेते. काय छान, अरे वाह, किती सुंदर कलर आलेला आहे भाजीला. अगदी अगदी थोडंसं पाणी टाकते शिजण्यापुरती थोडासा. आणि मग मी कुकरला झाकण लावून तीन शिट्या घेणार आहे. बघा ढवळलेली आहे मी आता पूर्ण आणि पाणी पण थोडंसं टाकलेलं आहे शिजण्यापुरती. आता मी त्याला झाकण लावते आणि तीन शिट्या घेणार आहे झाकण लावून. जर सकाळी समजा कामाला जायचं असेल किंवा खूप घाई झाली असेल तर भाजी बनवायची असेल डब्यासाठी चपाती भाजी, तर पटकन अशीच कुकरमध्ये शिजणारी ही मटारची भाजी आहे. तर आता ह्याला मी शिजण्यासाठी कुकर लावून घेते झाकण. तर मी कुकरचं झाकण लावलेलं आहे आता. तर आता झाकण लावून मी आता त्याच्यात तीन शिट्या घेणार आहे. तीन शिट्यामध्ये मटार पण चांगला शिजतोय. तर चला आता शिट्या तीन शिट्या आल्यावर मी कुकर मग तुम्हाला परत दाखवते उघडून.
तर आपल्या तीन शिट्या आता घेतलेल्या आहेत कुकरच्या. तर आता मी बघा तुम्हाला दाखवते, कुकर उघडून गॅस बंद केलेला आहे. बघा कशी भाजी शिजली ती तुम्हाला दाखवते. बघा कशी भाजी शिजली सुंदर मटारची, बघा किती सुंदर. ह्याच्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ टा हवा असेल तर गूळ पण तुम्ही टाकू शकतात किंवा साखर पण टाकू शकतात चवीनुसार. तर बघा कसा मटार शिजलेला आहे आणि कशी सुंदर भाजी झालेली आहे. बघा मटारची भाजी झटपट होणारी. तर ही मी बनवलेली भाजी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि माझा मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. तर चला बाय बाय, धन्यवाद.